नाही नाही त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. बाबा, मरल ना साहेब माणूस कोणतरी. अजून टिप्पर चालू आहे, आता बंद करून आलो मी तिकडून. वरुड्यात बरं कसं आहे की बोलून जर लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही याच्यावर.
नाही नाही रात्री लोक नाही रा- अहो मोटरसायकलवाल्यांनी काय करायचं?
नीट ते.
फोर व्हीलर तर ठीक आहे.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही डंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे. बरोबर. आणि आता मी येताना दोन तीन गाड्या होत्या बघा उभ्या. त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली. सांगा तर की तिथून पुढे जाऊन दाखवा की तुम्ही जाऊन येऊन दाखवा मला कशी घालायची सांगा की.
चिखल आहे.
मग माणसं मारायची वाट बघायला हवं. पुढून हे टिप्पर असते मोठं, जर टिप्पर जर आलं ब्रेक लागते का ह्याच्यात? गाडी कसं केलं? अरे पण बंद कर ना, ज्या दिवशी पाऊस आहे थांब ना जरा. काय एवढं तुझं काय हम्म. म्हणजे माणसं मेल तर चालते पण तुझं काम करायचंय का?
ओय, पाणी मारले दो दो तीन टँकर बंगला.
लिसर गाडी आली ह्याला ब्रेक जर नाही लागलं तर नीट आपल्या अंगावर घेते. कलेक्टर साहेब, हे रेल्वेचा रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे ना, तुम्ही त्या रस्त्याला या ना, ब- बघा काय अवस्था झाली. सगळा चिखल झाला आणि पाऊस पडलाय, इतक्या गाड्या स्लिप झाल्या. चार परवड्याला नाही घेतलं काम चालू तर हे नालायक लोक ह्यांना एवढंही कळत नाही की बाबा हे रस्ता खराब. नाही नाही त्यांना थांबवायला लावा साहेब, ते त्यांना पहिल्यांदा रस्ता धुवून काढायला लावा. बाबा, मरल ना साहेब माणूस कोणतरी. आणि बघा की तुम्ही एकदा जाऊन या की रस्त्याने.
आणि तेच रोड नाही, तो आपला उपळा रोड आहे, तो पण असं
मग ह्यांचं लाड कशाला करायला लावा? त्यांना हे काम चालू करायचं नाही बघा, सांगतो ते पोलीस
ते पाणी मारून घेऊन येतो.
नाही नाही ही पाणी मारून हे असलं घाण मरल ना साहेब कोणतरी माणूस.
आता एक झालं
आता तीन चार तुम्ही या रस्त्याने जा, ह्याच्यापर्यंत जावा वरुड्यापर्यंत तीन चार गाड्या
साहेब, आम्ही दररोज आम्ही वागतो पण ह्या साहेबाला पुढील साहेब त्या साहेबाला विचारतो, त्यांची मी शूटिंग काढलेलं स्वतः.
हां हां
तर माझी मुलगी लहान मुलगी आहे, दोन वर्ष तीन वर्ष मुलगी आहे माझी, तिला दाखवून नेलं.
दोन तीन गाडी स्थिर झाली.
आता तर घेऊन घेऊ ना.
नाही दोन घ्या, पण ह्यांना काम करू देऊ नका. अजून टिप्पर चालू आहे, आता बंद करून आलो मी तिकडून. वरुड्यात बरं कसं आहे की बोलून जर लोडिंगची गाडी आली ना ब्रेकच लागत नाही याच्यावर.
नाही नाही रात्री लोक नाही रा- अहो मोटरसायकलवाल्यांनी काय करायचं?
नीट ते.
फोर व्हीलर तर ठीक आहे सोयी.
आता मी येताना तीन चार गाड्या गेल्या त्या कोपऱ्यावर बसली
मोटरसायकल वाले तर पूर्ण
गेले ना.
अहो तुमच्याकडे एखादी गाडी नाही काय रोडवर चिखल करण्यासाठी? हा मग करा ना, करा. कुठं येते ते? पाणी टाकून नाही निघत ते, पाणी टाकून नाही निघत.
पाणी टाकून जास्त तुम्हाला
पाठवा ना हो, पाठवा ग्रेडर कुठे पाठवा. मी इथंच आहे तुमच्या त्या तुमचे जे हे हेलिकॉप्टर आहे ना तिथेच आहे. खासदार साहेबांचं थांबलो, पाठवा कुठे ग्रेडर. करा करतो.
पाऊस पडल्यावर तुम्ही थांबावं, समजा थोडं रान हडकल्यावर पुन्हा करावं, काय फरक पडायला का? चार दिवसांना काय जीव होईल का? समजा करायचं काम मधले करावे काम. त्यांना तुम्ही बंद करायला लावला होता. ही रस्ता क्लिअर झाल्याशिवाय त्यांना चालू करू देत नाही. त्यांचं चालूच पुन्हा लगेच.
कुठे मशीन येते का नाही तुमची? अरे बोलवा हो बाहेर. काय त्यात लावलं तुम्ही, आपलं पळून गेले निघून. अरे मी आहे हो इथं, पाठवा गाडी तुमची.
आपण जाऊ. ही बघा काय परिस्थिती आहे. ही काहीच नाही. इथून पुढे जावं तुम्ही कोपऱ्याला, अहो, त्या कोपऱ्याला तर अशी परिस्थिती आहे की गाडी चढू शकत नाही आपण बरी जीव घेते कोणाला तर सांगा.
तिथं चालू
पण ह्यांना सांगा ना सगळ्यांना, हे असं करू नका ना म्हणून.
बाबा
बाबा पुन्हा ह्यांना बाहेर वाहन काढू नका. पहिल्यांदा ही रस्ता मला फक्त वाहन बाहेर काढू नका. काही कसलीच गाडी कंट्रोल होत नाही साहेब, कुठलीच गाडी कंट्रोल नाही.
नाही, माझी गाडी मी तुमच्या फोनमुळे घाई घाई आलो ना, माझी गाडी स्लिप झाली. पलीकडच्या कॉर्नरला माझी गाडी स्लिप झाली.
आणि ह्याच्यात अजून भीती काय आहे, ही डंपर आहे तर मोठ्या वेटचे, ही जर नाही कंट्रोल झाली तर कोणाच्या गाडीवर येणार आहे. बरोबर. आणि आता मी येताना दोन तीन गाड्या होत्या बघा उभ्या. त्या कोपऱ्याला एक होती स्कॉर्पिओ खाली गेलेली, एक लक्झरी गेली परवा त्याच रस्त्याने खाली.
हो हो
एवढं करा बघा साहेब तुम्ही, यांना यांना फक्त यांना चालू करू देऊ नका, ही पहिल्यांदा साफ करून घ्या म्हणा.
हो थोडी थोडी नाही, साफ करून पण बंद केला होता.
हा, थोडे दिवस थांबा ना म्हणा, पाहू उघडल्यावर करा ना म्हणा.
हो हो. असं आहे तर चिखलामध्ये काय करणार?
एवढं काय हो ना,
चिखल दिसतंय का?
हो,
ह्याच्यावर काय ऍक्शन घेता तिथे बघा, घ्या तुम्ही तेवढं.
करतो करतो.
Yes yes yes.
P I साहेब तुम्ही बी.
हो सर, हो सर, करतो.